पण खरंच तुला हॅपी रक्षाबंधन असं ती म्हणते. तेव्हा विक्रम म्हणतो की हे काय वसू, अगं एका गोष्टीमुळे मी तुझ्यापासून दूर होईल असं समजलीस कसं काय? तुझा हा भाऊ आयुष्यभर तुला साथ देणार आहे. हे बघ, खरं काय खोटं काय हे अजून सिद्ध झालेलं नाहीये, मग रक्षाबंधन होणार. आता तू मला राखी बांधली नाहीस तर कसं चालेल वसू? अगं जेव्हा मी हॉस्पिटलमध्ये मरणाच्या दारात पडलो होतो, मला रक्त कमी झालं होतं, तेव्हा तूच मला रक्त दिलं होतं. मला जीवदान तुझ्यामुळे मिळा मिळालंय. तुझा आणि माझा ब्लड ग्रुप एक होता. तू मागचा पुढचा विचार न करता मला रक्त the less आणि आज मी जिवंत आहे ते तुझ्यामुळे ताई. म्हणूनच मी तुझे अजूनही उपकार मानतो आणि फक्त नंदिनीने तुझ्यावर दोष दिला आणि मी ते मान्य कसं करेल वसू? त्याच वेळेला वसू म्हणते की दादा, अरे माझा नवरा गेला तेव्हापासून फक्त रम्याचाच नाही तर माझासुद्धा बाप म्हणून काय माझ्या पाठीशी तू उभा आहेस. खरंच असा भाऊ मिळणं खूप नशिबाचं असतं, नशिबात असावं लागतं. आणि खरंच विक्रम, तू नेहमी माझ्या संकटामध्ये उभा राहिलास. आज तुझ्यामुळे मला हे स्थान आहे आणि खरंच मी खूपच आनंदी आहे की तुझा भाऊ म्हणजे तुझ्यासारखा भाऊ मला मिळाला आहे, तुझ्यासारखा भाऊ मला मिळाला आहे असं सुद्धा आता वसू ह्या विक्रमला म्हणत असतात. प्रेक्षकांनो, आता वसू आत्या ह्या लगेचच विक्रमला म्हणतात की मग बांधू ना मी तुला राखी? तेव्हा विक्रम म्हणतात की विचारतेस काय, जा लवकर राखी घेऊन ये आणि बांध मला. आता विक्रम खाली बसतात तर वसू आनंदानेच आता देवाचं ताट औक्षणासाठी आणते आणि लगेच विक्रमची ती आरती वगैरे ओवाळून त्याला लगेच आता राखी बांधत असते. त्याच वेळेला आता विक्रम मोठ्या आदराने विचारतो वसूला की वसू, अगं तुला ह्या तुझ्या भावाकडून काय गिफ्ट हवंय? तेव्हा आता वसू आता विचार करतात आणि म्हणतात की विक्रम, मी जे मागितलं ते तुम्हाला देशील? विक्रम म्हणतात की हो देईल ना. तेव्हा आता वसू लगेच म्हणते की विक्रम, तू आत्तापर्यंत माझ्यावर जो विश्वास ठेवत आलायस ना तो पुढे पण ठेवशील नाही? म्हणजे उद्या कोणीतरी येईल माझ्यावर आरोप करेल आणि आता तर घरात नंदिनीने माझ्यावर इतका मोठा आरोप केलाय, त्याबद्दल तुला काय वाटतं रे दादा? आता हे मुद्दा म्हणूनच विक्रमच्या मनात नक्की काय चाललेलं आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न करताना दिसतीये. तेव्हा विक्रम म्हणतात की अगं वसू, तू इतक्या खालच्या थराला जाशील असं मला वाटत नाही आणि हे बघ, त्या नंदिनीला मी नंदिनीवर विश्वास ठेवलेलाच नाही आहे, पण एवढं मात्र नक्की आहे की नक्कीच तू ही चूक केलेली नाही आहे. पण नंदिनी असं का म्हणते आणि अशा थराला ती का गेली याचं कारण मला माहिती नाही आहे. असेही तिच्याकडे फक्त बारा तास उरलेले आहेत वसू, त्यामुळे तू काळजी करू नकोस. उद्या ती कोणता पुरावा आणेल ना त्याच्यावर तर ठरेलच, पण मी तुला चुकीचं कधीच समजणार नाही असं ते प्रत्यक्षात बोलूनच टाकतात. त्यामुळे त्याचा वसूला असं वाटून जातं की माझ्या भावाचा माझ्यावर खूपच विश्वास आहे, त्यामुळे उद्या नंदिनीने पुरावा जरी आणला तरी हा माझ्यावर काही म्हणजे माझ्यावर काही आरोप लावणार नाही हे आता वसूला समजतं. प्रेक्षकांना, पुढे आता इथे काव्याचा आणि पार्थचा तर काकांबरोबरचा सीन दाखवलाय की ते अजूनही तिथेच आहे त्यांच्या घरी. तिकडे सुद्धा आता रा राखी पौर्णिमेनिमित्त काव्या त्या काकांना विचारते की काका, तुमच्या बहिणीला नाही बोलवलं का तुम्ही राखी बांधायला? तेव्हा आता काका म्हणतात की अगं, माझ्या बहिणीने फक्त राखी पाठवली आणि दरवर्षी ती फक्त राखी पाठवते. काव्याला समजत नसतं की काका असं का बोलताय. तेव्हा ती म्हणते, का हो काका, तुमची बहीण खूप लांब राहते का? तेव्हा काका खूपच इमोशनल होतात आणि म्हणतात की माझी बहीण ना खूप लांब आहे, हे जगापासून लांब आहे असं म्हटलीस ना तरीसुद्धा चालेल. तेव्हा मात्र पार्थ आणि काव्याला धक्काच बसतो. तेही विचार करतात की काका असं का म्हणाले. काव्य म्हणते, का हो काका, असं तुमच्या बहिणीला कुठलं सा सासर दिले तुम्ही, इतक्या लांब आहे का तिचं सासर? तेव्हा काकांच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. ते म्हणतात, सासर तिचं खूप लांब आहे, कसं ते तुम्हाला सांगतो. एक दिवशी मी आणि माझी बहीण आम्ही दोघंजणं रस्त्याने जात होतो. अचानक मागून बैल आला. तो बैल त्याचे शिंग पिसाळलेला होता. तो तो एकदम आता माझ्यावर हल्ला करणार आणि मी जागेवरच पडणार. त्याच वेळेला माझी बहीण मध्ये आली. तिने मला ढकलून मला बाजूला तर केलं, पण समोर असलेल्या त्या बैलाने माझ्या बहिणीवर हल्ला केला. तिच्या पोटात शिंग खुपसलं आणि ती जागेवरच गेली. ती हे जग सोडून निघून गेली. असं रडत असते काव्य आणि पार्थला सांगतात. त्या दोघांनाही मोठा धक्काच बसतो की काका, तुमची बहीण तुम्हाला सोडून गेली. त्यामुळे आता काव्य आणि पार्थला सुद्धा खूपच असं भरून आलेलं असतं दोघांनाही, कारण काका रडत असतात. काव्याला सुद्धा खूपच वाईट वाटतं, ती तोंडालाच हात लावते. तर पार्थ म्हणतो की काका, खूप वाईट घडलं हो तुमच्यासोबत. तेव्हा आता ते काका म्हणतात की कसं आहे ना, म्हणतात आपलं आयुष्य हे सटूबाई आधीच लिहून ठेवते, पण मी तर म्हणतो त्या सटूबाईला की अगं सटूबाई, तू आयुष्य लिहिताना जरा विचार करत जा त्या माणसाचा. आज मी माझ्या बहिणीपासून दूर झालोय. असा प्रसंग कोणत्याही माणसावर किंवा एखाद्या बाईवरती येऊ देऊ नको, कारण हा सण असा आहे ना की इथे भावाची आठवण येतेच आणि बहिणीची सुद्धा आठवण येते. त्यामुळेच सटूआई, अगं भा भा एखाद्याचं भाकीत आयुष्य लिहिताना जरा विचार करून लिही. तेव्हा आता काव्य आणि पार्थ एकमेकांकडेच पाहू लागतात. मग आता काका म्हणतात की माझी बहीण तर मला सोडून गेली, मग राखी बांधणारं कोणी उरलंच नाही. तेव्हा आता काव्या म्हणते की काका, असं काय म्हणताय, मी सुद्धा तुमची बहीणच आहे ना, लहान बहीण, मी बांधेल ना तुम्हाला राखी. आता लगेचच काव्या ही उभी राहते, ताट बनवते आणि लगेचच एक राखी घेऊन ती आता काकांना राखी बांधते. काकांची आज राखी पौर्णिमा काव्यामुळे पूर्ण झालेली असते आणि ते सुद्धा खूपच आनंदात असतात. त्याच वेळेला आता काकांना आठवतं की आज तर यांची जाण्याची वेळ आली आहे. काव्या आणि पार्थ आज जाणार आहेत. ते लगेचच म्हणतात की काय गं काव्या, ही बहीण अशी तात्पुरती नाही नाही पाहिजे मला, मला तर आयुष्यभरासाठी मला ही बहीण हवी आहे. काय रे पार्थ, तुझ्या बायकोला पुढच्या वर्षी रक्षाबंधनला घेऊन येणार ना?
त्यावेळेला काव्याकडे आता पार्थ पाहू लागतो. मग आता पार्थ म्हणतो की माझ्या बायकोला मी पुढच्या वर्षी तुम्हाला राखी बांधायला स्वतः घेऊन येणार, तुम्ही काळजीच करू नका काका. त्याच वेळेला काव्याच्या डोळ्यात अजूनच पाणी येतं, कारण पार्थ तिला समजून बोलत असतो आणि त्यामुळेच काव्या म्हणते की काका नक्कीच. असं म्हणून आता ते म्हणतात की आम्हाला निघायचं आहे, आम्ही निघतो आता. लगेचच आता काकांची बायको त्या मावशी बाहेर येतात आणि म्हणतात काय रे चाललात का, तुमचं तर नवीन लग्न झालं आहे ना, मग मी काय म्हणतो तुमचं नवीन लग्न झालंय ना, मग आम्हाला का दिसत नाही ते, तुमच्या दोघांमध्ये असे तुटक तुटक भावना का आहेत? नवीन नवरा बायको कसे असतात, लाजणारे, एकमेकांना सांभाळून घेणारे, प्रेम करणारे, असं प्रेम तर तुमच्यामध्ये दिसतच नाही. चला बरं दोघंजण एकमेकांचा हात हातात घ्या, आजपासून आम्हाला खऱ्या अर्थाने असं वाटायला पाहिजे की तुमचं लग्न झालंय आणि हे जाणवत नाही. खूप छान असं ते काव्य आणि पार्थला समजून सांगत असतात. तर पुढे आता प्रेक्षकांनो आपण असं बघतोय की इकडे आता नंदिनी असं म्हणत असते जीवाला की मला एकटीलाच माझा लढा लढायचा आहे, पुरावा शोधायला मी स्वतः एकटीच जाणार आहे. तेव्हा ती बाहेर येते तर इकडे आता मानिनी आणि विक्रम दोघं जण बसलेले असतात. तेव्हा आता मानिनी ह्या विक्रमला म्हणतात की काय हो, मला एक सांगा, एरवी तुम्ही एखाद्या माणसाची लगेच पारख करतात, त्याचा स्वभाव कसा आहे, त्याच्या मनात काय चाललं हे लगेच ओळखतात, मग तुम्ही वसुआत्यांच्या बाबतीत निर्णय का घेत नाहीयेत? तेव्हा आता विक्रम म्हणतात हे बघ मानिनी, मला त्या विषयावर काहीच बोलायचं नाहीये, कारण ऑलरेडी नंदिनीला चोवीस तास दिलेले आहेत आणि त्यातले बारा तास उरलेले आहेत. तेव्हा आता ती कोणता पुरावा आणाय आणते हे आपल्याला बघायचे आणि मग मी ठरवेल, पण मला माझ्या बहिणीवर खूप विश्वास आहे, त्यामुळे माझं मन डायव्हर्ट करू नकोस. त्याच वेळेला आता मानिनी पण म्हणतात की जसा तुमचा तुम्हाला तुमच्या बहिणीवर विश्वास आहे ना, तसाच मला माझ्या सुनेवर सुद्धा खूप विश्वास आहे. मग आता खरं कोण खोटं कोण हे कसं कळणार आपल्याला? आता त्यांचं बोलणं चालू असतं तर तिथे रम्या येते आणि रम्या आता नंदिनीला पाहते आणि तिथेच उभी राहते. मग आता नंदिनी ही म्हणत असते की बाबा तुम्ही नाश्ता करून घ्या, तुम्ही अजून नाश्तासुद्धा केलेला नाही आहे, प्लीज माझ्यावर असं राग भरू नका, मी आज पुरावा आणायलाच चालली आहे. लगेच आता रम्या मध्येच तोंड घालत नंदिनीला आठवण करून देते की नंदिनी अगं कुठे तुझा पुरावा, तू चोवीस तास मागितले होते त्यातले बारा तास निघून गेलेले आहेत, तरीसुद्धा तू घरात आहेस, तुला कोणता पुरावा दाखवायचा आहे तो लवकरात लवकर समोर आण. आणि मग आता नंदिनी म्हणते की हो मी पुरावा आणायलाच बाहेर चालली आहे. लगेच रम्या तिला अडवते आणि म्हणते की एक मिनिट नंदिनी, नाही म्हणजे तू पुरावा आणायला चालली हे ठीक आहे, पण तुला हे माहिती आहे का, तू जर पुरावा आणला नाहीस तर तुला हे घरातून बाहेर जायचे, तुला हे घर सोडून जायचे हे तुझ्या लक्षात आहे का? असं आता रम्या नंदिनीला आठवण करून देते. नंदिनी म्हणते की हो चॅलेंज मी स्वीकारले आणि ते पूर्ण करून दाखवणार, आणि नाही पूर्ण केलं तर मी स्वतःहूनच ह्या घराला जीवापासून दूर व्हायला एक एकदमच निर्णय घेऊन मोकळं होईल. मग रम्या खूपच खुश होते मनातून. तर आता ही वसू आत्या ही गेली आहे पोलीस स्टेशनमध्ये दीपककडे आणि ती दीपकला म्हणते की दीपक आमच्या घरामध्ये खूप मोठा प्रॉब्लेम झाला आहे, माझं सत्य समोर आलं की तूच नंदिनीला किडनॅप केलं होतं ते, त्यामुळेच आता तू माझ्या बाजूने हो. आणि नंदिनी नंदिनी जेव्हा तुला प्रश्न विचारेल तेव्हा तिला तिच्याशी पलटी मार, खोटं बोल आणि घरच्यांना दाखवून दे की नंदिनी चुकीची आहे, खोटं बोलत आहे. पण दीपक चिडतो आणि म्हणतो की तुमच्यामुळे मी जेलमध्ये आलोय, अगोदर मला जेलमधून बाहेर तर काढा, मग मी तुमची बाजू घेईल. माझ्याकडे भीक मागताय का तुम्ही? तुमची झोळी रिकामीच परत जाईल. कारण मला ह्या क्षणाला महत्त्वाचं वाटते ते म्हणजे मला ह्या स्टेशनमधून बाहेर काढणं, आणि ते जर तुम्हाला जमत असेल ना तरच मी तुमचं ऐकेल. त्याच वेळेला वसू आत्या म्हणतात की दीपक, हे शक्य आहे का? अरे तुझ्यावर तर हाफ मर्डर केसचा गुन्हा दाखल झालाय आणि मी काय मदत करणार आहे रे तुला? तू काय मला पण अडकवतोयस की काय आता? त्याच वेळेला दीपक म्हणतो मग ठीक आहे ना, तुम्ही मला ह्या जेलमधून बाहेर नाही काढू शकत ना, मग मी पण तुमचं नाही ऐकू शकत, सेम टू सेम. असा तो तो वसूलाच उलट बोलत असतो. मग आता न नंदिनी घरामधून बाहेर निघाली, त्याच वेळेला जीवा तिला आवाज देऊन म्हणतो की नंदिनी एक मिनटं, हे बघ मला तुझ्यासोबत यायचे, तू प्लीज एकटी अशी जाऊ नकोस आणि नक्की कुठे चालली हे पण सांगत नाहीये, प्लीज नंदिनी मला तुझ्यासोबत येऊ दे. पण नंदिनी म्हणते की नाही जीवा, मला तुमच्यासोबत यायची काही गरज वाटत नाही, माझा लढा मी एकटीच लढणार आणि पुरावा शोधून आणणार, तुम्ही फक्त वाट पहा माझी, मी येईलच लगेच थोड्याच वेळात. असं म्हणून आता नंदिनी पण पोलीस स्टेशनमध्ये जायला निघते, कारण तिला माहीत असतं की दीपक कोणत्या पोलीस स्टेशनमध्ये आहे. ती तिथे जाते आणि त्याच वेळेला वसू आत्या तिथून बाहेर पडलेले असतात. तर दोघींची भेटघाट तर होत नाही, पण आता नंदिनी आतमध्ये येऊन परमिशन घेऊन दीपकसमोर उभी राहते. दीपकला धक्काच बसतो, कारण थोड्या वेळापूर्वीच वसू आत्या तिथे येऊन गेलेले असतात. मग आता नंदिनी इथे कशासाठी आली हे दीपकला आधीच माहिती असतं, पण तरीसुद्धा तो एक शब्दसुद्धा तोंडातून काढत नाही. तर ही वसू आत्या आता दीपकला असं सांगून गेलेली असते की तू जर मला मदत नाही केलीस तर तुझंच आयुष्यात नुकसान आहे, कारण तू जर मला मदत केली तर एक लक्षात ठेव, अरे नंदिनीला घरातून बाहेर काढणार आहे आणि नंदिनी ही कायमच्या त्या जीवाला सोडून जाणार आहे. एक प्रकारचा तुझा बदलाच होतोय ना पूर्ण, मग तू मला का साथ देत नाहीयेस? त्याच वेळेला दीपकचं मन बदललेलं असतं, तो विचार करत असतो की मी नक्की कोणाला साथ देऊ, वसू आत्याला की नंदिनीला, हेच त्याला समजत नसतं. तर प्रेक्षकांना पुढे आता काय होणार, नंदिनीला पुरावा तर मिळालाय, ती आता सरळ दीपकलाच घरी घेऊन गेलेली आहे. तेव्हा आता दीपक काय बोलणार, कशी स्टेटमेंट देणार हे आपण उद्याच्या भागात पाहणार आहोत. तुम्हाला आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. भेटूया उद्याच्या भागात. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.